आमदार संपतराव नाना माने यांच्या पश्चात खानापूर घाटमाथ्याची वाट लागली असून खानापूर घाटमाथ्याचा काही जणांनी बाजार मांडला आहे. परंतु येणाऱ्या काही दिवसांमध्ये हा बाजार उठवण्यासाठी आणि सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी खानापूरकरांच्या पाठीशी आमदार गोपीचंद पडळकर आणि ब्रम्हानंद पडळकर साम दाम दंड भेद या नीतीने खंबीरपणे उभे राहणार आहेत. खानापूर नगरपंचायत हद्दीतील विविध विकास कामांना निधी कमी पडू दिला जाणार नाही, असा विश्वास सांगली जिल्हा समाज कल्याण सभापती ब्रम्हानंद पडळकर यांनी खानापूर येथील बैठकीत बोलताना व्यक्त केला. आमदार गोपीचंद पडळकर यांना मोठ्या बहुमताने निवडून आणण्यामध्ये सिंहाचा वाटा असलेले ब्रम्हानंद पडळकर यांचा सत्कार खानापूर नगरपंचायतचे पहिले नगराध्यक्ष अली अकबर पिरजादे, गटनेते मारुती भगत, माजी नगरसेवक भाऊसो मंडले, युवा नेते अजित पवार, युवा नेते सागर माने यांच्या हस्ते करण्यात आला. खानापूर शहरातील विविध अडीअडचणी आणि खानापूर नगरपंचायतच्या गलथान कारभाराचा त्यांनी पाढा वाचला. Prashant Kamble, Agrani news, Vita.